बोर्डच्या परीक्षेला कोणता प्रश्न निवडला जातो याचं आम्हाला मार्गदर्शन असतं आणि काही अशी विशिष्ट बुक्स असतात ज्यामधून हे प्रश्न तयार होत असतात आणि काढले जात असतात. तर त्यातूनच अशा काही ठिकाणांवरून मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे जाहिरात लेखन घेऊन आलेली आहे. दोन प्रकारचे प्रश्न इथे दाखवत आहे. सो हे बोर्डच्या परीक्षेला, उद्याच्या परीक्षेला येतीलच येतीलच. सो बघा, अगदी नव्याण्णव टक्के हे येण्याची खात्री आहे, त्यामुळे हे जरूर अभ्यासून जा, एक वेळेस पाहून जा. आकर्षक जाहिरात लेखन कसं करायचं याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहे, नसेल पाहिला तर तो जरूर पहा, कारण त्यामध्ये मी सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत, कशा पद्धतीनं आपण लिहू शकतो तेही सांगितलेलं आहे. सो जरूर तोही व्हिडिओ पहा आणि ते पहा. या पद्धतीनं जाहिरात केलेली आहे. जर तुम्हाला एक फक्त एक टायटल दिलं जातं आणि त्यावरून आपल्याला आकर्षक जाहिरात करायची असते, उन्हाळी शिबिराचे आयोजन अशी एवढाच पॉईंट दिलेला आहे आणि ही पूर्ण आपण स्वतः तयार केलेली जाहिरात आहे. या पद्धतीनं आपल्याला आकर्षक अशा प्रकारचे काही वेगवेगळे डायग्राम तुम्ही इथे काढू शकता, फुलांच्या स्वरूपात किंवा स्टारच्या स्वरूपात असे वेगवेगळे चिन्ह काढून चौकटी या पद्धतीनं जर ते जाहिरात केली तर ती आकर्षक दिसते. त्यामध्ये कोणते पॉईंट असावेत काय नाही यासाठी आपला डिटेल व्हिडिओ जरूर पहा. यात फक्त महत्त्वाच्या जाहिराती दाखवते, दोन प्रकारची उत्तरं. ही दुसरी जाहिरात आहे बघा, एकच वाक्य दिलेलं असेल तर त्यावरून जाहिराती कशा करायच्या तयार ते आपण इथे बघतोय. ज्ञानश्री दूध डेअरी व ड्रायफ्रूट विक्रेते असा एकच पॉईंट दिलेला आहे. ह्या पॉईंटवरून हे संपूर्ण उत्तर आपण लिहिलेलं आहे. अनेक परीक्षांना खानावळी खानावळ किंवा विशिष्ट पदार्थ बनवण्यासाठी अशा वेगवेगळ्या जाहिराती येतात, तर त्यातलीच ही एक जाहिरात तुम्हाला त्यांनी एक जाहिरात केलेली आहे, तयार करून दिलेली आहे या पद्धतीनं, परंतु याला खूप जास्त आकर्षक कसं बनवायचं आहे ते त्यांनी विचारलेलं आहे. सो या पद्धतीनं हीच जाहिरात आकर्षकरित्या आपल्याला अशा पद्धतीनं लिहिता येते. बघा, हा आकर्षकपणा आणण्यासाठी कसं लिहिलेलं आहे हे पहा, दोन्हीतला फरक पटकन कळेल. सो ही साधी जाहिरात आहे, ही आकर्षक जाहिरात आहे. सो या पद्धतीनं आपल्याला उत्तर लिहावं लागतं. आता थोडा वेगळा प्रश्नसुद्धा जाहिरातीवर येतो, तोही एक पाहूया. आता पहा, या पद्धतीनं जाहिरात देतात, का तयार केलेली जाहिरात आणि त्याच्यावर काही कृती देतात. कृती म्हणजे काही प्रश्न देतात आणि त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं लिहायची असतात, अर्थातच या जाहिरातीमध्ये शोधून. त्यामुळे जाहिरातीवर अशा टाईपचा प्रश्नसुद्धा परीक्षेला येऊ शकतो हे लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी हे उत्तर आणि त्याचे प्रश्न, हे प्रश्न आहेत आणि हे खाली दिलेले हे त्याचे पाच उत्तरं आहेत, प्रत्येकी एक मार्कला एक, याप्रमाणे पाच मार्कांसाठी असंही जाहिरात लेखन येऊ शकतं हे लक्षात घ्यायचं आहे. आणि ज्या जाहिराती आहेत त्या अतिशय सुंदर जर तुम्हाला काढायच्या असतील, कळत नसेल काय केलं पाहिजे, तर त्यासाठी आपला डिटेल व्हिडिओ जरूर पहा.
अत्यंत महत्त्वाचे असे पत्रलेखन, जाहिरात लेखन, बातमी लेखन हे सर्व देते आहे. सो जरूर सर्वांनी परीक्षेला जाण्यापूर्वी ते पाहून जा, कारण ते नव्याण्णव टक्के येण्याची खात्री आहे मला. त्यामुळे जरूर यातूनच तुम्हाला पेपरला प्रश्न येतील. सो जरूर अभ्यासून जा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्वांनाच याचा फायदा होईल. Thank you so much for watching. आणि हो, इंग्रजीच्या येणाऱ्या व्हिडिओंसाठी तयार रहा. Thank you so much for watching.